नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या सहकार्याने अमृत योजनेअंतर्गत मानेरी गाव म्हसोबा चौक ते कोहिनूर प्लाझा, बालाजी चाळ, गणेश कृपा कॉलनी मेन रोड ते बालाजीनगरपर्यंत पाईपच्या लाईन टाकण्याचा शुभारंभ शिवसेनेचे nagarsevak व कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याची समस्या मानेरे गावातील नागरिकांना सहन करावी लागत होती. माजी नगरसेविका विमल वसंत भोईर व विभाग प्रमुख वसंत भोईर यांनी नागरिकांची ही पाण्याची अडचण लक्षात घेता तत्पुरती पाण्याची व्यवस्था करून दिली. पण ही व्यवस्था त्यांना कायमस्वरूपी पुरणार नसल्यानं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत मानेरे गावातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न अखेर सुटलाय. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती ती म्हणजे कल्याण पूर्वचे शहर प्रमुख व माजी nagarsevak महेश गायकवाड, तालुका प्रमुख अंबरनाथ चेनुनाथ जाधव, माजी नगरसेविका विमल भोईर, विभाग प्रमुख वसंत भोईर, समाजसेवक युवासेना महेंद्र वसंत भोईर, युवासेना अंबरनाथ उपतालुका प्रमुख महेश वसंत भोईर, शाखा प्रमुख संदीप बोडके तसेच आदी मान्यवर व शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महिला आघाडीसोबतच मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. बऱ्याच वर्षानंतर पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्यानं नागरिकांनी महेश गायकवाड, वसंत भोईर व विमल भोईर यांचे आभार मानलेत. Bureau report, Indian TV news.
Sir, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामाचं भूमिपूजन होत आहे आणि आज इथे मानेरे गावातील पाण्याचं पाईपलाईनचं पूजन होतं, तर काय सांगाल?
मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून अमृत योजनेच्या माध्यमातून या मलंगगड परिसरामध्ये प्रत्येक ठिकाणी पाणी देण्याचं काम, पाण्याच्या पाईपलाईन पोचवण्याचं काम खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केले. त्यातच आज मानेर गावामध्ये या म्हसोबा चौक ते कोहिनूर प्लाझा, त्याचप्रमाणे इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणे गजबजलेला हा परिसर आहे. या ठिकाणी अतिशय पाण्यासाठी पायपीट केली जाते. इथल्या नगरसेविका विमलताई भोईर, वसंतजी भोईर यांच्या अथक सातत्याने पाठपुराव्याने या ठिकाणी या पाईपलाईन या ठिकाणपर्यंत आलेली आहे. या परिसरामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये दोन पाण्याच्या टाक्यांचं सुद्धा काम चालू आहे, एक मानेर गावाच्या बाउंड्रीला, एक नांदिवलीच्या बाउंड्रीला. त्यामुळे या परिसरामध्ये भरभरून पाणी मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळामध्ये 20 ते 25 वर्ष या विभागामध्ये पाण्याची समस्या राहणार नाही. बऱ्याच विकास कामं या विभागामध्ये झालेली आहेत, लोकार्पण झालेले आहेत, त्याचप्रमाणे उद्घाटन होत आहेत. हा कल्याण शहराचा जो मिशन होता स्मार्ट सिटी, त्यातलाच हा येणाऱ्या काळामध्ये स्मार्ट सिटीमध्ये सामावून घेतलेला हा भाग आहे. या विभागामध्ये गेल्या बऱ्याच अनेक वर्षापासून कामं झाली नव्हती.
गेल्या 2020पासून आमचं nagarsevak पद गेल्यानंतर सुद्धा nagarsevak कशा पद्धतीचं काम करू शकतो हे ज्वलंत उदाहरण विमलताई भोईरच्या माध्यमातून आहे. मला वाटतं शिवसेना हा एकमेव पक्ष असा आहे की कोणतीही परिस्थिती असू द्या, जबाबदारी स्वीकारणार आहे. कारण की बरेचसे इतर पक्षातले लोक जबाबदारी दुसऱ्यावरती ढकलतात, ह्याच्यामुळे काम झालं नाही, त्याच्यामुळे काम झालं नाही, ही फाईल अडकली, ती फाईल अडकली. एक सामान्य नगरसेविका सुद्धा कशा पद्धतीचं काम करू शकते हे त्यांचं तोंड दाबण्याचं कार्य आमच्या नगरसेविकेने केलेलं आहे.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.